काका, तुम्ही आता बऱ्याच दिवसापासून ट्रीटमेंटला येत आहे आपल्याकडं, तरी किती दिवस झाले उपचार चालू आहेत आपले?
हो. आता कमीत कमी 1.5 महिना झाला.
1.5 महिना.
हो.
1.5 महिन्यामध्ये तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला आता किती सुधारणा वाटते? कारण मागे एक तुमचा आपण व्हिडिओ घेतला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की जरा बरं वाटतंय तुम्हाला.
हो.
पण आता तुम्ही जे 1.5 महिन्याचे उपचार आपण ॲक्युपंक्चरची एक सेटिंग झाली, मेडिसिन झालेत आपले, स्टेम सेल थेरपीमध्ये वापरणारे आयुर्वेदिक औषधं, काही काही होमिओपॅथिक औषधं, तर त्यांनी तुम्हाला ओव्हरऑल सगळ्या ट्रीटमेंटने ह्या 1.5 महिन्यात ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी आणि औषधं यांनी तुम्हाला आतापर्यंत किती आराम वाटतोय?
हो. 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 आतापर्यंत सर मला कमीत कमी 40 ते 50% आराम आहे.
आराम आहे. बरं, तुम्हाला पहिलं बोलता येत नव्हतं व्यवस्थित, मला असं वाटतं.
हो. हो, नाही, बोलायमध्ये फरक पडला आणि चालण्यामध्ये पण फरक आहे.
हां, जे पहिलं बोलायला तुम्हाला शब्द पूर्ण उच्चारता येत नव्हतं, वाक्य पूर्ण बोलता येत नव्हतं, तुमचा शब्द समोरच्याला समजत नव्हता.
हो. हो. हो, बरोबर.
परंतु मला असं वाटतंय आता की तुम्ही तुमचं बोलणं जवळजवळ 70-80% सुधारणा झाली आहे बोलण्यामध्ये.
हो, बोलण्यात फरक पडला.
बरोबर.
हो.
आणि चालण्यात आता तुम्हाला जे चालणं पहिलं जे होतं तुमचं ते त्याच्यात किती सुधारणा वाटते?
त्याच्यात मला वाटतं कमीत कमी 30 ते 40% फरक आहे मला.
अच्छा, चालताना जो तोल जायचा तुमचा किंवा तुम्ही असे तिरके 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 चालायचे, तर आता कसं चालणं आहे तुमचं?
हो. हो, बरोबर. नाही, आता ना थोडं सरळ चालतंय.
सरळ चालतंय.
हो.
बरं, आणि चालताना जे पाय असे लांब टाकून चालत होते ते जवळ आलेत का पाय?
हां, जवळ आले, जवळ आले.
जवळ आलेत, म्हणजे आता तुमच्यात सुधारणा बऱ्यापैकी आहे.
हो. हो. हो.
ठीक आहे. उपचाराने तुम्ही आनंदी आहेत का?
हो, भरपूर.
आमचा स्टाफ कसा वाटतोय ट्रीटमेंटचा?
काय टेन्शन नाही, काय नाही.
आणि
व्यवस्थित आपले हे करतात गायडन्स वगैरे.
तो गायडन्स व्यवस्थित करतात.
हो हो.
तुमची फिजिओथेरपी कशी होते?
व्यवस्थित.
शिकवतात तुम्हाला सगळं, व्यायाम करून घेतात सगळं व्यवस्थित?
हो हो. हो, सगळे व्यवस्थित.
बरं. आणि तुमच्या आत्ताच्या ट्रीटमेंट नंतर मला असं वाटतं अजून 20 ते 25% तरी आराम पडेल.
हो हो.
म्हणजे तुम्हाला 100% बरं होण्यासाठी आपल्याला 3 सेटिंगची गरज आहे, मी पहिलेच सांगितलं तुम्हाला.
हो हो. हो सर.
तर आता एक सेटिंग होईल आणि परत 15 दिवस मध्ये सुट्टी 15 दिवसाची किंवा महिन्याची असेल आणि परत एक 15 दिवसाची सेटिंग होईल, त्याच्यात तुम्हाला जवळजवळ 80-90% आराम पडेल.
हो. सर सर. हो हो.
आणि तुमच्यासारख्या पेशंटला आराम पडणं म्हणजे आमचं नशीब आहे. का तर तुम्ही बरेच उपचार करून झाले त्याच्या अगोदर, बऱ्याच ठिकाणी उपचार झाले, पण तुम्हाला किती फरक पडला होता त्यामध्ये?
हो, बऱ्याच ठिकाणी जाऊन, बऱ्याच ठिकाणी जाऊन. तिकडं काय माझं काय झालं माहिती आहे का, दुसरं सांगून मी जात जात गेलो तिकडं, पण फरक काय मला जाणवला नाही त्यांनी, म्हणजे ट्रीटमेंट व्यवस्थित दिली नाही त्यांनी.
बरं, ट्रीटमेंट व्यवस्थित नाही. पण आमच्या इकडे इथं आम्ही जे ट्रीटमेंट देतो, आमचा स्टाफ जे ट्रीटमेंट देतो, त्याच्यात तुम्हाला कसं वाटतं, तो योग्य पद्धतीने ट्रीटमेंट होते का?
हो. हो. नाही नाही, सल्ला वगैरे चांगला आहे आणि काही माणसं पण चांगली आहेत, म्हणजे व्यवस्थित.
अच्छा, म्हणजे उपचार पण व्यवस्थित, स्टाफ.
हो, स्टाफ चांगला आहे. हो.
मी माझ्या पेशंट लोकांना किंवा माझ्या जवळपासच्या लोकांना असं सांगू इच्छितो की हे जे काका आहेत सुरेश मते, तर हे पुण्यावरनं ट्रीटमेंटला येतात दररोज. पुण्यावरनं येणं आणि जाणं यामध्ये त्यांचा खर्च पण भरपूर होतोय, परंतु पुण्यात एवढे चांगले चांगले हॉस्पिटल्स किंवा एवढे फिजिओथेरपीचे चांगले हॉस्पिटल्स सेटअप्स असून ते एवढ्या लांब येतात, याचं कारणच एवढं आहे की आमच्याकडे मिळणारी ट्रीटमेंट.
तर आम्ही पेशंटला फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, त्याबरोबर मॉडर्न ट्रीटमेंट, आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक मेडिसिन्स या सगळ्या गोष्टी देऊन पेशंटवर उपचार करतो. आता ह्या मते काकांवर आम्ही जे उपचार केले त्यामध्ये ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी आणि मेडिसिन्स आणि स्टेम सेल थेरपीमध्ये वापरले जाणारे काही औषधं याने त्यांच्यामध्ये इतकी चांगली सुधारणा झाली की ते फार आनंदी येतं. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहू शकतो. कारण काका तुम्ही आता नक्कीच आनंदी असाल मला असं वाटतं.
हो हो, व्यवस्थित आहे, काय नाही, काय नाही.
ठीक, अच्छा. आता त्यांना बोलता पण येत नव्हतं. ते गेले किती वर्षांपासून तुम्हाला त्रास आहे हा?
2-2.5 वर्ष झाले, 3 वर्षे.
3 वर्षांपासून त्यांना हा त्रास आहे. परंतु त्या 3 वर्षामध्ये त्यांनी जे उपचार घेतले आतापर्यंत त्या उपचारांनी त्यांना तीळ मात्रही फरक पडत नव्हता. त्यांना चालता येत नव्हतं आणि बोलताना जो शब्द आहे तो अडखळत यायचा, त्यांचा उच्चार समजायचा नाही. परंतु ते स्वतःच आता इतके आनंदाने सांगतायत की माझ्यामध्ये जवळजवळ 40 ते 50% आराम पडलेला आहे. तर मला पुण्या, मुंबईमध्ये, नाशिकमध्ये, नगरमध्ये माझ्या जवळपासच्या सगळ्या पेशंट लोकांना सांगणं आहे, जो हा कोणी व्हिडिओ पाहत आहेत त्यांना, की तुमच्यावर जे आम्ही उपचार करतो ते विश्वासार्ह उपचार होतील. त्यामध्ये ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी आणि काही मेडिसिन्सचा पण भाग असेल. तर तुम्ही नक्कीच ऑपरेशनचा सल्ला दिला असेल तुम्हाला मणक्यासाठी किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यामुळे स्ट्रोक झाला असेल आणि मग पॅरालिसिस झाला असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याकडे उपचाराला येऊ शकता. त्याबरोबर आमच्याकडे आम्ही काही मेडिसिन्सचे किट बनवले आहेत. त्यामध्ये मूळव्याध, मूतखडा, त्यानंतर पित्ताशयाचे खडे किंवा कॅन्सर, केसांच्या काही तक्रारी असतील तर त्यावरही आम्ही योग्य पद्धतीने आयुर्वेदिक, होमिओपॅथिक औषधांचे किट बनवून एकत्रितरित्या उपचार करत आहोत. धन्यवाद.